नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि BASIC MATHS MARATHI या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत संख्याज्ञान व संख्यांचे प्रकार, त्याच्या भाग चौथा, म्हणजे आपले अगोदरच 3 व्हिडिओ झालेले आहेत. तर त्याच्यावरचे पोलीस भरती व इतर स्पर्धा परीक्षांमध्ये या घटकांवर विचारलेले प्रश्न आज भाग आपण चौथा, म्हणजेच 3 भाग अगोदरच आपण बघितलेले आहेत, तर आज चौथा भाग बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्हाला गणित समजायचेच असेल तर तुम्ही व्हिडिओ नक्की पूर्ण बघत जा आणि शिकवलेले आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर सुरुवात करू. 91वा प्रश्न काय आहे, तर एका दोन अंकी संख्येतील एकक स्थानचा अंक दशक स्थानच्या अंकाच्या दुप्पट आहे आणि संख्येतील अंकांच्या स्थानाची अदलाबदल केल्यास नवीन येणारी संख्या 18ने वाढते, तर दिलेली संख्या कोणती? तर काय हे आपण बाय ऑप्शनच डायरेक्ट सोडवू शकतो. काय सांगितलेलं आहे त्यांनी, एक दोन अंकी संख्येतील एकक स्थानचा अंक दशक स्थानच्या अंकाच्या दुप्पट आहे, म्हणजेच इथे जर आपण 3 पकडला तर त्याचा दुप्पट किती होतो, 6, आणि संख्येच्या अंकांची स्थानाची अदलाबदल केली म्हणजेच किती, 36, आणि अदलाबदल केली तर किती येणार आहे, 63 येणार आहे. तर संख्येतील स्थानांची अदलाबदल केलीस नवीन येणारी संख्या 18ने वाढते. तर बघू 18ने वाढते का, तर 63 मधून आपण 36 वजा करू तर किती जाणार नाही, 13 होणार. 13तून 6 गेले किती राहतात, 7, आणि इथे किती राहणार, 5, 5तून 3 गेले राहतात 2, म्हणजेच किती 27. पण किती पाहिजेत आपल्याला, येणारी संख्या 27ने वाढते, सॉरी 18ने वाढते, तर पण इथे तर किती 27ने वाढली, म्हणून हे ऑप्शन नाही. दुसरं ऑप्शन घेतलं तर 42, 42 म्हणजेच एकक स्थानचा काय सांगितलेलं आहे, एका दोन अंकी संख्येतील एकक स्थानचा अंक दशक स्थानच्या अंकाच्या दुप्पट, दशक स्थानच्या अंकाच्या दुप्पट एकक स्थानचा. पण इथे तर 2 हा दुप्पट आहे का नाही, तर हा तर अजिबात येणार नाही. दशक स्थानचा अंक सॉरी एकक स्थानचा अंक दशक स्थानच्या अंकाच्या दुप्पट पाहिजे, तर 24 घ्या, म्हणजे आपण हे घेऊ शकतो का, कारण की इथे 4 इथे 2 आहे, तर दुप्पट होतो का, 4च्या दुप्पट इथे 8 पाहिजे, पण इथे तर किती आहे, 2च आहे, म्हणून हा घेता येणार नाही. तर 24, 24ची अदलाबदल करू, किती येणार आहे, 42. जर वजाबाकी केली तर 12तून 4 गेले 8 आणि इथे 3तून 2 गेला राहतो 1, म्हणजेच 18. काय सांगितलेलं आहे, तर अंकांची स्थानांची अदलाबदल न केल्यास नवीन येणारी संख्या 18ने वाढते, म्हणजेच अदलाबदल केली तर किती 18ने वाढते, म्हणजे 42 होते. तर कोणतं उत्तर, 24, म्हणजेच क ऑप्शन आपलं बरोबर आहे.
92वा काय आहे? 1 ते 10 पर्यंतच्या अंकांची क्रमवार बेरीज किती? तर किती? 55. हे तर पाठच आहे किंवा सोडवायचं झालं तर कसं येईल? नैसर्गिक संख्या सॉरी क्रमवार नैसर्गिक संख्या तर शेवटची किती आहे? 10, त्याची पुढची किती आहे? 11, छेदात किती? 2, तर किती? 5 येणार नाही. 11 5 किती होणार? 55 होणार. म्हणून किती? ड ऑप्शन हे बरोबर आहे. 93वा काय दिलेलं आहे? 4 क्रमवार विषम संख्यांची सरासरी किती आहे? 76 आहे. तर खालीलपैकी सर्वात मोठी विषम संख्या कोणती? तर विषम संख्या विचारलेली आहे, 76 ही काय आहे? त्याची सरासरी आहे. तर दोन संख्यांची बेरीज केल्यानंतर सरासरी किती यायला पाहिजे किंवा चारही संख्यांची बेरीज केल्या विषम संख्यांची बेरीज केल्यानंतर किती सरासरी यायला पाहिजे? 76 यायला पाहिजे. तर आपण यापेक्षा आपण बाय ऑप्शनने सोडून बघू. सर्वात मोठी 75 जर मानली आपण 75, तर त्याच्या अगोदरची विषम संख्या कोण असेल? तर 73 आणि 71 आणि किती? 69. तर या दोघांची बेरीज करू, किती होते? 71 अधिक 73 किती भागिले 2 करू, म्हणजेच आपल्याला काय 76 भेटायला पाहिजे. तर किती होतात इथे? 4 आणि 7 7 14, भागाकार जर 4 आणि 7 7 14 भागिले 2 करू, बे साती 14 आणि बे दुने 4, किती येतोय? 72. आपल्याला तर किती पाहिजे? 76 पाहिजे. म्हणून जर मी 77 मांडली तर 77 ही सर्वात मोठे होईल आणि इथे किती 75 होईल, 73 होईल आणि 71. यांची दोघांची बेरीज करू, 75 आणि 73 किती होतात? 5 आणि 3 किती होतात? 8, 8 आणि 7 7 14 किती? 148 भागिले 7 आणि 4 74 होतात. म्हणजे असेल का? नाही. तर कोण? 69 बघू, 69 नाही 79, 79, त्याच्यानंतर 77, त्याच्यानंतर 75 आणि 73. तर या दोघांची बेरीज करू किंवा या दोघांची बेरीज केली तरी येत आहे किती? 7 आणि 5 किती होतात? 12. किती होतात? 12 आणि 7 आणि 5 12, 1 केला हातचा 7 7 14 आणि 15. तर भाग देऊ आपण किती? 2ने देऊ. तर बे साती 14 एक करतोय, बेसक 12 येतोय का 76? तर येतोय. म्हणून कोणतं ऑप्शन असेल? तर क ऑप्शन हे आपलं बरोबर आहे. प्रश्न 94वा काय? खालील 4 अंकी असलेली सर्वात कमी संख्या कोणती? 4 अंकी सर्वात लहान, कमी नाही, इथे पाय काय पाहिजे होते? लहान पाहिजे होतं. कमी म्हणजे 4 अंकी सर्वात लहान म्हणजे 4 अंकी सर्वात लहान कमी संख्या कोणती? तर 1000. 1000 ही काय 4 अंकी सर्वात लहान संख्या आहे.
प्रश्न 95वा काय 4 क्रमवार सम संख्यांची बेरीज, 4 क्रमवार सम संख्यांची बेरीज 60 आहे, तर त्यापैकी सर्वात लहान संख्या कोणती? काय 4 क्रमवार सम संख्यांची बेरीज 60 आहे, तर त्यापैकी सर्वात लहान संख्या कोणती? संख्यांची बेरीज किती आहे? 60 आहे. तर आपण 60 भागिले किती किती आहे? 4 संख्या, तर भाग द्या, किती येत आहे? 4 एके 4, उरतात किती? 2 आणि 4 पंचे 20, म्हणजे 15. 15 ही मधोमध येणार आहे, तर त्याची पुढची कोण असेल? 16 ही समसंख्या असणार, इथे कोण असणार आहे? 14 आणि इथे 18 आणि इथे 12 आणि इथे किती? 4च सांगितलेत, म्हणजे 12, 14, 16 आणि 18. तर त्यापैकी सर्वात लहान कोण असणार आहे? 12. तर कोणतं ऑप्शन? ड ऑप्शन हे आपलं बरोबर आहे. 96वा काय 3 क्रमवार विषम संख्यांची बेरीज किती आहे? 147 आहे, तर मधली संख्या कोणती? काय 3 क्रमवार विषम संख्यांची बेरीज सांगितलेलं, म्हणजेच काय 147ला तुम्ही सरळ सरळ 3ने भागा, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट उत्तर भेटेल. किती? 3 चौक 12, 2 उरतात 27 उरतात 3 9 27, तर किती? 49, म्हणजेच कोणतं अ ऑप्शन बरोबर आहे. 97वा काय आहे? 1 ते 51 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती? तर 1 ते 51 पर्यंत एकूण समसंख्या किती आहेत? तर 25 आहेत. किती आहेत? 25 आहेत. का? कारण की ही तर विषम आहे, त्याच्या अगोदरची किती असणार? 50 आणि 2 फरक असतो, म्हणजे 2 पासून 50 पर्यंत एकूण किती आहेत? अर्ध्या असतात, म्हणजेच किती? 25 आहेत. म्हणजेच सुरुवातीची समसंख्या 2 असणार आहे, 4 असणार आहे, 6. तर ए बरोबर किती असणार आहे? 2. अजून डी बरोबर किती आहे? फरक 2 मधला फरक, 4 मधून 2 गेले 2 आणि एन बरोबर किती? 25. एकूण किती? 51 पर्यंत समसंख्या किती आहेत? 25. म्हणून एस एनचे सूत्र वापरा, एन छेद 2 कंसात 2a अधिक एन वजा 1 आणि डी. दुसऱ्या शॉर्टकटने सुद्धा आहेत, पण ह्याच्याने तुम्ही कधी विसरणार नाही. हे जर तुमच्या सूत्र लक्षात असेल तर तुम्ही बऱ्याच वेळा हे सूत्र वापरून उत्तर काढू शकता. म्हणून मी शक्यतो एस एनचंच सूत्र वापरायचं सजेशन देतोय. किती? 25. एन 25 छेद 2, 2 गुणिले 2 अधिक एन किती आहे? 25 वजा 1 आणि डी किती आहे? 2. तर 25, 25 छेदात 2 कंसात 4 अधिक 25 मधून 1 गेला 48, सॉरी 24, 24 दोन्ही किती होतात? 48. आणि काय येणार आहे? 25 छेदात 2 गुणिले किती? 52. आणि भाग देणार तर बे दुनी 4, 1 होता बेसक 12, म्हणजेच किती? 25 गुणिले 26. तर 25चा वर्ग किती येतो? 625 अधिक 25 म्हणजे किती 650. कोणतं ऑप्शन बरोबर आहे? तर क हे ऑप्शन आपलं बरोबर आहे. किती? मी 25 इथला एक बाजूला घेतला म्हणजे 625चा वर्ग 625 येतो किंवा गुणाकार पण करू शकता तुम्ही, तसं काही नाही. 98 काय सर्वात लहान मूळ संख्या खालीलपैकी कोणती आहे? सर्वात लहान मूळ संख्या तर कोण आहे? तर 2 हीच सर्वात लहान मूळ संख्या आहे. 99 काय एका संख्येच्या 6 पट आणि दुसरं दुप्पट यामध्ये 32चा फरक आहे तर ती संख्या कोणती? काय एका संख्येच्या 6 पट म्हणजेच काय ते आपण x मानू, त्याचा काय 6 पट म्हणजेच किती 6x मानू, ती संख्या आपण x मानू त्याच्या 6 पट आणि दुप्पट म्हणजेच किती 2x मानू. फरक कितीचा आहे? 32चा आहे. तर ती संख्या कोणती? तर किती 4x येणार आहे आणि किती 32 आणि x बरोबर किती येणार आहे 32 छेद 4 आणि 4 8 32 4 9 36 म्हणजे x बरोबर किती 9. सॉरी इथे किती 4 8 32 होतात, 4 9 36 होतात, म्हणजेच किती येणार आहे 8. 8 हे उत्तर आपलं बरोबर आहे, म्हणजेच कोणतं अ ऑप्शन आपलं बरोबर आहे. प्रश्न 101 वा काय 7,77,777 या संख्या मालिकेतील पहिल्या 8 संख्या घेऊन बेरीज केल्यास बेरजेत शतक स्थानी कोणता अंक येईल? काय सांगितलेलं आहे? या संख्या मालिकेतील पहिल्या 8 संख्या घेऊन बेरीज केल्यास बेरजेत शतक स्थानी कोणता अंक येईल? तर कोणता अंक येईल? 7 हाच अंक येईल. प्रश्न 102 वा काय आहे? 1 2 3 हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून जास्तीत जास्त किती 3 अंकी संख्या होतील? तर अशा वेळेस काय सर्व किती आहेत? 3 संख्या आहेत, म्हणून काय असतो 3 फॅक्टोरियल म्हणजेच 3 गुणिले 2 गुणिले 1 ह्यांचा गुणाकार केला तर किती येतो 6. तर किती ड ऑप्शन म्हणजे 6 जास्तीत जास्त 3 अंकी संख्या तयार येतील. जर 4 अंक दिले असते तर आपण 4 फॅक्टोरियल घेतलं असतं आणि काढलं असतं, म्हणजेच किती 4 गुणिले 4 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1 म्हणजे 4 अंकी किती संख्या झाल्या असत्या? तर 4 त्रिक 12 आणि 12 दुने 24 म्हणजे किती संख्या तयार झाल्या असत्या? 24 संख्या तयार झाल्या असत्या. 3वा काय खालीलपैकी कोणत्या संख्येत 4 या अंकाची स्थानिक किंमत सर्वात जास्त आहे? 4. इथे बघितलं तर शतक स्थानी आहे म्हणजे 400 येणार, ह्याची लिहितोय मी किती 400 येणार, ह्याची 40 येणार, ह्याची पण 400 येणार आणि ह्याची किती येणार तर 40,000 येणार.
40,000. किती? एकक दशक शतक हजार आणि 10,000. तर कोणता? क ऑप्शन आपलं बरोबर आहे. 104 काय दिलेलं आहे? एक्स ही विषम संख्या आहे तर खालीलपैकी कोणती सम संख्या असेल? एक्स ही विषम संख्या. तर बघा इथं काय दिलेलं आहे, पहिलं तर 2, एक्स ही विषम संख्या म्हणजे 3 घ्या अधिक 5 करा, किती भेटतंय? सम भेटायला पाहिजे. तर किती? 6 अधिक 5 होतात, ती किती होतात? 11 होतात. म्हणून येईल का? कोणतीही विषम संख्या घ्या. अ ऑप्शनचं बघितलं, ब ऑप्शनचं बघितलं तर काय 2 गुणिले 3 घ्या, 3 विषम संख्या आहे, अधिक 7 करा तर किती येते? 6. 6 अधिक 7 केले तर किती होतात? 13. ही पण काय भेटते? विषमच भेटते. क ऑप्शनचं घेतलं तर 2 गुणिले 5 घ्या अधिक सॉरी वजा, वजा किती? 5, म्हणजेच किती? 5 दुणे 10 आणि वजा 5 केले तर किती भेटतोय? 5. तर हे पण विषमच भेटते. आपल्याला काय पाहिजे? सम पाहिजे. तर राहिला कोण? ड ऑप्शन. हेच उत्तर बरोबर आहे. तर बघा कसं येईल, काढूनच दाखवतोय. राहिले सर्व चुकीचेच येतात असतील तर राहिला तोच उत्तर आपलं बरोबर असतं. परंतु 2 गुणिले मी विषम संख्या घेतली 3 अधिक 6 घेतले तर किती? 3 दुणे 6 अधिक 6 बरोबर किती होतात? 12. म्हणजेच 12 हीच काय आहे? समसंख्या, म्हणून ड ऑप्शन हेच आपलं बरोबर आहे. 105वा काय, दोन संख्यांचा गुणाकार 672 आहे, त्या प्रत्येक संख्येची दुप्पट करून गुणाकार केल्यास उत्तर काय येईल? तर बघा काय करता येईल, दोन संख्या म्हणजेच ती ए म्हणू आणि बी म्हणू, दोघांचा गुणाकार केला तर किती येतो? 672 येतोय. पण त्याच्यानंतर काय सांगितलंय त्यांनी, त्या प्रत्येक संख्येची दुप्पट म्हणजेच पहिल्या संख्येची दुप्पट म्हणजेच ए गुणिले दुसऱ्या संख्येची दुप्पट म्हणजेच बीची पण दुप्पट, तर किती येईल असा प्रश्न आहे. तर अशा वेळेस 2, हा 2 आहे, गुणिले 2 येणार आहे आणि कंसात काय येणार आहे? ए गुणिले बी. तेव्हा किती येतंय? तर बघा ए गुणिले बी किती येतोय? 672. म्हणून 2 गुणिले 2 किती होतात? 4 गुणिले ए गुणिले बी किती होतात? 672. गुणाकार करा, 4 दुणे 8, ऑप्शन आहे का 8 वाला? 2 आहेत, म्हणून आपल्याला पुढचं घ्यावं लागेल. किती? 7 चौक 28, 88 पण 2 ऑप्शन आहेत, म्हणून 7 किती? 6 चौक 24, 24 आणि 2 26, म्हणजेच कोणतं? अ ऑप्शन 2688 हे आपलं उत्तर असेल. 106वा काय दिलेलं आहे? रोमन लिपीत किती संख्याचिन्हे आहेत? तर किती बघा, पहिला तर 1 साठी आपण आय वापरतो, व्ही साठी 5 वापरतो. हेच आपण संख्याचिन्ह वापरून लिहित असतो. एक्स म्हणजेच किती 10, एल म्हणजेच किती 50, सी म्हणजेच किती 100 आणि डी म्हणजेच किती तर 500 आणि एम म्हणजेच किती 1000. इतकेच आपण वापरून सर्व रोमन संख्या लिहित असतो. म्हणून हे किती होतात 1 2 3 4 5 6 आणि 7. म्हणून कोणतं उत्तर बरोबर आहे तर अ म्हणजेच 7 हे उत्तर आपलं बरोबर आहे. प्रश्न 107 काय दिलेलं आहे? अक्षरीत लिहायचे तर एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लाख, 10 लाख, कोटी, 10 कोटी, अब्ज. तर एक अब्ज, एक अब्ज, एक अब्जवाला आहे का कुठे? नाही. एक अब्ज म्हणजेच किती येणार? 100 कोटी सुद्धा येणार आहे का इथे? नाही. म्हणजेच 1.5 कोटी तर नाही येणार. 150 कोटी 1,500 येणार का? नाही. 150 कोटी आहे का? नाही. तर 1 कोटी आणि सॉरी 1 अब्ज 50 कोटी, 1 अब्ज 50 कोटी पाहिजे. तर आपलं उत्तर काय असेल? ड म्हणजे यापैकी नाही. 8. प्रश्न 108 काय दिलेलं आहे? ह्यांची बेरीज किती होते? हे किती आहेत? 8 आहेत. आणि हे किती आहेत? 3x म्हणजेच किती? 30 आणि xi म्हणजेच किती? 9 म्हणजेच किती? 39 म्हणजेच 39 अधिक 8 किती होतात? एक इथे दिला म्हणजेच 7, इथे किती? 47. तर कोणतं ऑप्शन बरोबर आहे? तर ब ऑप्शन हे आपलं बरोबर आहे. म्हणजे 3x म्हणजेच किती असतो? 30 आणि 9 म्हणजेच 39 अधिक 8 केले तर किती होतात? 47. प्रश्न 109 काय? एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लाख, 10 लाख म्हणजे 57,63,542 या संख्येमध्ये 4 या अंकाची स्थानिक किंमत किती? तर 4ची स्थानिक किंमत म्हणजेच किती? 40 दिलेली आहे. तर ती कशी लिहितात? तर बघा इथं काय 4 गुणिले 10चा चौथा घात म्हणजेच किती होतो? 4 गुणिले 1 2 3 आणि 4 म्हणजेच इतका होतोय. किती? एकक, दशक, शतक, हजार आणि 10,000 म्हणजे 40,000 होतोय. तर आपल्याला 40 पाहिजे. तर तो कसा लिहितात? 4 गुणिले 10चा पहिला घात बरोबर किती येतो? 4 गुणिले 10चा पहिला घात म्हणजेच किती? 10. तो किती येतोय? 40. म्हणजेच कोणतं? ड ऑप्शन हे आपलं बरोबर आहे. प्रश्न 110 काय? 1 ते 100 मध्ये किती संख्यांच्या शेवटी 2 येतो? म्हणजे शेवटी 2 म्हणजे जर आपण सुरुवातीपासून पकडलं तर 2 हा शेवटी पण आहे आणि शेवटी पण आहे आणि पहिला पण आहे. पण आता पुढची जी संख्या असेल ती 12, 12च्या शेवटी 2 येतोय, 22च्या शेवटी 2 येतोय, 32च्या शेवटी 2 येतोय, 42च्या शेवटी 2 येतोय, 52च्या शेवटी 2 येतोय, 62च्या शेवटी 2 येतोय, 72च्या शेवटी 2 येतोय आणि 82च्या शेवटी 2 येतोय, आणि 92च्या शेवटी 2 येतोय आणि बस संपले. तर किती मोजा, 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. म्हणून कोणतं ऑप्शन, ब ऑप्शन हे आपलं बरोबर आहे. 111वा काय दिलेलं आहे, 1 एकक दशक शतक हजार 10,000 आणि लाख. 1 लाख या अंकास रोमन अंकामध्ये कसे लिहितात? तर बघा, माहीत नसेल तरी पण इथे तुम्ही काढू शकता. डी म्हणजेच किती आहे ते तुम्हाला माहीत आहे, किती 500. एल म्हणजेच किती 50, एम म्हणजेच किती 1000. राहिला कोण, तर सीच्या डोक्यावर बार, म्हणजे सी म्हणजेच किती असतो तर 100 असतो आणि त्याच्या डोक्यावर बार दिला म्हणजेच किती होतो तर 1 लाख होतो. एकक दशक शतक हजार 10,000 आणि लाख, म्हणजेच कोणतं उत्तर, ब ऑप्शन हे आपलं बरोबर आहे. 112वा म्हणजेच संख्याज्ञान व संख्यांचा प्रकार याच्यातला शेवटचा आपला हा प्रश्न आहे. तर बघू, परिमेय संख्या व अपरिमेय संख्या यांची बेरीज किंवा वजाबाकी ही टिंबटिंबी असते. तर ती काय असते, नेहमी अपरिमेय संख्याच असते. जर कोणत्याही संख्येत अपरिमेय संख्या आपण प्लस अधिक करू किंवा वजा करू तर ते नेहमी काय असते, अपरिसंख्याच भेटते. म्हणून उत्तर कोणतं, ब हे उत्तर बरोबर आहे. जर तुम्हाला शिकवलेलं आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. कसा वाटला व्हिडिओ तर कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.